असा जो घेतली प्रकरण देशमुख यांची पूर्तेने हत्या करण्यात आली होती या निषेधार्थ आज धाराशिव जिल्हा आम्ही बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता मात्र व्यापारी महासंघाने विनंती केलेली आहे की अचानक बंद असा करू नका आणि उद्याचा बंद हा आम्ही यशस्वी पार पाडू व्यापारी महासंघाच्या बरोबरीनं अशी विनंतीला त्यांच्या मान देऊन आम्ही असा आज निर्णय घेतला आहे की आजचा बंद हा तात्पुरता माघारी घेण्यात आलेला आहे आणि उद्या मात्र व्यापारी महासंघ आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं हा बंद करण्यात येणार आहे धनंजय मुंडे सध्या राजीनामा देत आहेत आमची मागणी हीच राहणार आहे सरकारला धनंजय मुंडेंना सह आरोपी करा राजीनामा तर त्यांचा घ्याच पण त्यांना सह आरोपी करा देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण स्वतः राजीनामा द्या रा कारण अडीच महिने होऊन गेले एक आरोपी सापडत नाही गृह खातं करताय कायममध्ये आणि धनंजय मुंडेला आजपर्यंत पाठीशी कोणी घातलं धनंजय मुंडेच मुख्य आरोपी आहे याच्यामतला त्याला सह आरोपी करून त्याला आधी जेलमध्ये टाका ही आमची मागणी राहणार आहे महिला देशमुखांची दूर हत्या झालेली आहे त्यात सामान्य जनता नाही तर व्यापारीही पेटून उठलेला आहे आम्हालाही भावना तीव्र आहेत पण आपल्या शहरात जो आज बंद पुकारला होता मराठा बांधवानी आपला तर मी त्यांना आवाहन केलं की बाबा थोडासा उशीर झालेला आहे बंद पुकारायला आपण उद्या बंद पुकारू आणि त्या ह्याच्यात आपण सहभागी होऊ आत्ता काय झालंय सकाळी आमच्या सगळ्या हॉटेल बांधवांच्या हॉटेल उघडलेले असतात सगळ्यांनी दूध वगैरे मागवलेलं असतं किंवा सगळ्यात कारका कारभार चालू झालेला असतो त्यामुळं बऱ्याच व्यापाऱ्यांचं हॉटेलवाल्यांचं नुकसान होतं त्या विनंतीला मान देऊन सर्व समाज बांधवांनी मराठा समाजाच्या भाई यांनी सगळ्यांनी आमची विनंती मानली केली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांना विनंती करतो की उद्या जर बंद पुकारला दुपारी काय करते बघू ठरू आणि जर बंद पुकारला तर सगळ्या व्यापारी उद्या बंदमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन करू धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद